जय भवानी, जय भवानी. एक मराठा, एक मराठा. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. एक मराठा, एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील साहब आगे बढ़ो, जरांगे पाटील साहब तुम आगे बढ़ो. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज. हो, घाला घाला, चप्पल घाला. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. एक मराठा, एक मराठा. तुमचं आमचं नातं काय?
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
बरोबर बरोबर. एक मराठा. हो दादा.
अभिनंदन सर.
सर्वांचे मनापासून अभिनंदन.
सर्वप्रथम जय शिवराय. आज आम्हाला सर्वांना आनंद झालेलाच आहे, कारण आज आम्ही दिवस रात्र मेहनत करत होतो. गेली 40-45 वर्षापासून आरक्षण मिळावं, आरक्षण मिळावं, तर हा कधी सूर्य उगवेल हा आम्हाला माहिती नव्हता, उगवेल की नाही उगवेल. पण एक सूर्य उगवला तो म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नावाने. तर या अगोदर आम्ही खरोखरच मनापासून धन्यवाद देतो ज्यांनी आरक्षणाला सुरुवात केली, ते म्हणजे आमचे अण्णासाहेब पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली समाजाने वाटचाल सुरुवात केली होती आरक्षणासाठी. त्यानंतर जर Maharashtra मध्ये जर पुन्हा एकदा मराठा एकत्र करण्याचं काम जर कोणाच्या आधिपत्याखाली झालं असेल तर ते म्हणजे आमच्या कोपार्डीचे जी ताई, जे तिच्यावरती छळ अत्याचार करून मराठा समाज होती, समाजाची ती होती आणि तिला जर दुखापत झाली, त्यानंतर जो मराठा समाज पेटला आणि उठला, त्याच्यानंतर तो थांबलाच नाही. म्हणून त्याच्यानंतर आमचा जो सूर्य उगवला जरांगे दादा पाटील, त्यांच्यानंतर आज आम्हाला आरक्षण मिळालं. या तीन व्यक्तींमुळे आम्हाला आज आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो आम्हाला सफल झालेला आहे. म्हणून आम्ही आज सर्व मराठा समाज या तिघांचं, खास करून अण्णासाहेबांचं, कोपर्डीच्या ताईंचं आणि आज मनोज दादा जरांगेचं मनापासून धन्यवाद देतो. आज आमचे सकल मराठा, जे गरजवंत मराठा होता, त्यांना कुठेतरी न्याय मिळेल. जय श्री.
मराठ्यांच्या आरक्षणाचा मुद्दा तुर्तास तरी संपलेला आहे, परंतु इतर शेतकऱ्यांच्या, मराठा बांधवांचे प्रश्न आहेत, त्याच्यावरती काय आहे?
त्यासाठीही मनोजदादा जरांगे लक्ष देणारच आहे. शेतकरी असो, कुठल्याही क्षेत्रात मराठा असेल, त्यांच्यासाठी सर्व मराठा एकत्र येणार. यापुढे मराठा आता हटणार नाही कुठल्याही कामासाठी. जोपर्यंत मराठ्यांवरती अत्याचार होत होते तोपर्यंत संयमी होतो, आता संयमी राहण्याची ते विषय संपलेला आहे. आम्ही एकत्र झालो, पहिला आम्ही विखुरलेलो होतो, आता एकत्र झाल्यामुळे आमची एक ताकद झालेली आहे आणि आम्हाला एक नेतृत्व मिळाले मनोजदादांच्या रूपाने. आणि आता आम्ही यापुढे भविष्यामध्ये जे होईल ते आम्ही एक दिलाने एकमताने काम करू मराठ्यांसाठी.
जय शिवराय. आज या ठिकाणी चेंबूरमध्ये माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या अथक प्रयत्नाला यश आलेलं आहे आणि हे यश त्यांनी संपूर्ण मराठा समाजाला बहाल केलेलं आहे आणि असं यश बहाल करणारा नेता होणे शक्य नाही. तर त्यांनी त्यांची संपूर्ण मेहनत ही संपूर्ण मराठा समाजाला बहाल केलेली आहे, सामान्य जनतेला बहाल केलेली आहे आणि असा नेता होणं नाही. संपूर्ण मराठा समाजाच्या संपूर्ण जनतेवर, अख्ख्या मराठा समाजावर त्यांनी आज राज केलेलं आहे. मी तर हे म्हणेन की मुंबई Maharashtra नसून अख्ख्या जगावर आज त्यांनी त्यांचा ठसा उमटवलेला आहे आणि असा नेता होणं अशक्य आहे आणि असा नेता आज आमच्या मराठा समाजाला लाभलेला आहे, हे आमचं आम्ही भाग्य समजतो.
असेही म्हटलं जाते की मुंबईमध्ये येण्यापासून जरांगे पाटील यांना अडवण्यात आलं, काय सांगाल?
मुळात ह्या अफवाच आहेत आणि आम्ही त्या गोष्टींना भीक घालत नाही. कोणी मनोजदादा जरांगे पाटील यांना मुंबई काय कुठेही येण्यापासून रोखू शकत नाही आणि याची दखल घ्यायची आहे. मग तो सत्तेमधला असो किंवा सत्तेच्या बाहेरचा असो, कोणीही मनोजदादांना मुंबई काय कुठेही येण्यापासून रोखू शकत नाही. ही मराठा समाजाची एक इशारा समजा मराठा समाजाचा.
छत्रपतीला वंदन करून छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोटी कोटी प्रणाम. आज संविधान म्हणजे काय हे खरं आम्हाला खूप पारदर्शक आहे असं आम्हाला खूप जाणवलं आहे आणि आम्हाला जाणवतच राहिलेलं आहे. आणि आज आमचा हा जल्लोष आहे, आज हा मराठ्यांचा जल्लोष आहे. ते जरांगे पाटलांनी खूप किती छान काम केलेलं आहे, किती सुंदर काम केलेलं आहे. आमचे मावळे धारातीर्थी कोसळले, त्यांना सुद्धा जरांगे पाटलांनी न्याय मिळवून दिलेला आहे. आणि मी एक साकडं घातलं होतं माझ्या तुळजाभवानीला, ते साकडं आज माझ्या तुळजाभवानीनी पूर्ण केलेलं आहे. जरांगे पाटलांच्या मी बोलले होते, शस्त्रांना अस्त्रांना शब्दांना शक्ती देईल भवानी, तर अक्षरशः भवानीनं एकदम काम चांगलं फत्ते केलेलं आहे. आणि आज आमचा मराठा समाज जोशात आहे. सर्व मराठा समाजाची मुलं बांधव रण रागिणे सगळ्या म्हणजे सगळ्या जोशात आहे. आम्हाला आता काही सुचत नाही, कारण आमच्या सर्व रणरागिणींनी येणाऱ्या सगळ्या बीडमधून कुठून कुठून लोक, करोडोना लोक आली, पण त्यांना आमचं पण हक्क आहे आमच्या महिलांनी चटणी भाकरी सर्व नाश्ता बिष्टा सर्व चुली पुढं बसून, गॅस पुढं बसून का होईना पण सर्वांना पोचवलेलं आहे. त्यात आम्हाला खूप समाधान वाटतंय. आणि कसं आहे, मराठा म्हणजे काय हे सर्वांना कळून चुकलेलं आहे. आणि कसं आहे, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला आणि मराठ्यांशिवाय पर्याय नाही Maharashtra च्या मातीला. जय जिजाऊ.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारीला आणि डॉक्टर बाबासाहेबांच्या लेखणीला खरं तर आज न्याय मिळालेला आहे. जरांगे पाटील नावाच्या एका महायोद्ध्याने, जो अतिशय शेतकरी कुटुंबातले, त्यांनी आज खरं तर त्यांच्यामुळे आरक्षण मिळालं. ह्या आरक्षणाची मुहूर्तमेढ जर कुणी रोवली असेल तर ते आदरणीय अण्णासाहेब पाटील आणि ते अण्णासाहेब पाटील यांच्या सगळे सोयऱ्यातले, यांच्या रक्तातल्या नात्यातले आमचे नवाकाळचे उपसंपादक शंकर कडव साहेब हे आमच्या सोबतीला आहेत. या लढ्यामध्ये ही एक आम्हाला आनंदाची पर्वणी आहे, कारण आज मराठ्यांच्यासाठी नाही तर त्यांच्या हितचिंतकांसाठी, सगळ्यांसाठी आज हा दिवाळीचा हा दिवस आहे. सगळीकडे ढोल फटाके वाजून आज मराठी बांधव हा जो जल्लोष आहे तो साजरा करत आहेत आणि ही अशीच एकी राहून Maharashtra चे सर्वांचं कल्याण हो हीच आई जगदंबेजवळ प्रार्थना.